मागील महिन्यांपासून सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी बुधवारी मतदान झाल्यानंतर संपली. आता यानंतर सर्वांना 23 नोव्हेंबरच्या निकालाची प्रतीक्षा सगळ्यांनाच लागून आहे. राज्यात महायुती सत्ता कायम राखणार की mahavikas aghadi सत्तेत पुनरागमन करणार याकडं राज्याचंच नव्हे तर देशाचं लक्ष केंद्रित आहे. मात्र त्यापूर्वी मतदानानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमधून काहीसं चित्र स्पष्ट झालं आहे. मात्र हे एक्झिट पोल खरंच प्रत्यक्षात उतरतील का? मागील निवडणुकीत एक्झिट पोलनं वर्तवलेला अंदाज खरा ठरला होता का? एक्झिट पोल म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि एक्झिट पोलनं कुठले अंदाज वर्तवलेत हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मतदारांनो, तुम्ही केलेल्या मतदानाचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. मात्र त्यापूर्वी विविध माध्यमांतून तसंच एजन्सीकडून एक्झिट पोल जाहीर करण्यात आले. तिकडे मतदान प्रक्रियेची वेळ संपली आणि प्रसार माध्यमांमध्ये एक्झिट पोल लागले. यावरून कोणाची सत्ता येणार याचा एक अंदाज बांधला जाऊ शकतो. तर सर्वप्रथम एक्झिट पोल म्हणजे काय? तर महाराष्ट्र विधानसभेचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. मात्र यापूर्वी कोणाची सत्ता येणार याचा अंदाज बांधण्यासाठी एक्झिट पोल महत्त्वाचे ठरतात. एक्झिट पोल जेव्हा मतदार मतदान केंद्रातून मत देऊन बाहेर पडत असतो तेव्हा तुम्ही कोणाला मतदान केलं असं त्यांना विचारलं जातं. त्या संबंधित मिळालेल्या माहितीवरून या माहितीचं विश्लेषण करत निवडणुकीचे निकाल कशा प्रमाणात लागतात याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला जातो. हे अंदाज नेहमी खरे ठरतील असं नाही, अनेकदा हे अंदाज चुकीचेही ठरतात तर काही प्रमाणात खरे ठरतात. आता अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की या एक्झिट पोलचा काही फायदा होतो का? तर मागील विधानसभेच्या एक्झिट पोल आणि निकालाची आकडेवारी या दोघांची तुलना केल्यास त्याचं उत्तर मिळू शकतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर बहुतांश पोल एजन्सींनी वर्तवलेल्या एक्झिट पोलनुसार भाजप महायुती 200 किंवा 210 पेक्षा जास्त जागा मिळवेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. प्रत्यक्षात मात्र या दोघांनी मिळून 161 जागांवर विजय मिळवला. यावरून एक्झिट पोलची सत्यता कितपत आहे याचा एक अंदाज येऊ शकतो. दुसरं एक उदाहरण म्हणजे नुकत्याच झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीनंतर सर्वच एक्झिट पोलने त्या ठिकाणी काँग्रेस इंडिया आघाडीला बहुमत दर्शवत सत्तेत बसतील असं भाकीत वर्तवलं होतं. मात्र प्रत्यक्षात एकदम त्याच्या विपरीत झालं. त्या ठिकाणी भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं आणि भाजपला स्वबळावर सत्तेत विराजमान झालं. आता यंदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अनेक आरोप प्रत्यारोप मुद्दे गाजले. विविध पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यानंतर कोण निवडून येईल, कोणाची सत्ता येईल याचा अंदाज बांधणं दिग्गज राजकीय पंडितांना देखील शक्य होत नाही. मात्र एक्झिट पोलनं आपलं काम केलं असून यंदाही जवळपास सर्वच एक्झिट पोलनं राज्यात महायुती सत्तेत आगमन करेल आणि mahavikas aghadi पुन्हा एकदा विरोधी बाकावर बसेल असं भाकीत वर्तवलं आहे. विशेष म्हणजे अनेक एक्झिट पोल एजन्सींनी भाजपला 160 ते 170 दरम्यान जागा दिलेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला 120 ते 130 दरम्यान जागा दिल्या आहेत.
तर इतरांना 0 ते 10 अशा जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. यावरून तुर्तास तरी mahayuti म्हणजेच भाजप, शिवसेना आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी यांची पुन्हा सत्ता स्थापन होईल असं चित्र दिसत असलं तरी पुढच्या काही तासांनी म्हणजेच 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होताच हे चित्र स्पष्ट होईलच. अर्थात काही एक्झिट पोल महायुतीच्या तर काही एक्झिट पोल महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल देत आहेत, पण दोन्हीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळतील आणि भाजप सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष ठरेल. किंबहुना विरोधी गटाचं सुद्धा यात दुमत नाही असं अनेक प्रतिक्रियेतून लक्षात आलं. आता असं का? तर अर्थात जागा वाटपाचं गणित बघितलं तर भाजपनं सर्वाधिक 144 जागा लढवल्या आहेत, पण इतर मित्रपक्षांमधील त्यांचं गणित बघितलं तर हा आकडा 150च्या घरात जातो. त्यामुळं भाजपच्या सर्वाधिक जागा येतील यात कुठलीही शंका नाही. त्यात त्यांनी राबवलेली प्रभावी प्रचार यंत्रणा देखील कारणीभूत असेल. आता आपण महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये कोण बाजी मारणार आणि कोण पडणार हे बघूयात. तर सगळ्यात आधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मतदारसंघांबद्दल बोललं तर सगळ्यात जास्त चुरशीचे सामने इथे झाले. किशनचंद तनवानी यांनी अर्ज मागे घेतला, इथंच जयस्वाल यांनी अर्धी लढाई जिंकली होती. कारण मध्य मतदारसंघात हिंदू मुस्लिम समीकरण आहे. त्यात बाळासाहेब थोरात यांना ऐनवेळी तिकीट मिळालं, मात्र सुहास दाशरथे आणि बंडू ओक यांच्यामुळं कितपत मतविभाजन होईल यावर इथला विजय अवलंबून असणार आहे. तरी देखील प्रदीप जयस्वाल यांचं पारडं इथून जड आहे. पूर्व मतदारसंघात MIMचे इम्तियाज जलील विरुद्ध महायुतीचे अतुल सावे अशी लढत पार पडली. सुरुवातीला जलील यांच्या एंट्रीनं अवघड झालेली लढत सावेंसाठी नंतर सोपी झाली, कारण राजू वैद्य यांचा अर्ज बाद झाला. लहू शेवाळे हे महाविकास आघाडीचा चेहरा असला तरी कुठेच चर्चेत नाही. अब्दुल गफ्फार कादरी हे समाजवादी पक्षाकडून रिंगणात होते, पण त्या व्यतिरिक्त 16 मुस्लिम उमेदवार पूर्व मतदारसंघातून मैदानात होते. त्यामुळे अतुल सावे यांच्या ही निवडणूक पथ्यावर पडणार हे चित्र सध्या दिसतंय. संभाजीनगर पश्चिममध्ये महायुतीकडून आमदार sanjay shirsath विरुद्ध राजू शिंदे अशी लढत पार पडली. राजू शिंदे यंदा sanjay shirsath यांना टफ जातील असं आधीपासून बोललं जात आहे. मात्र sanjay shirsath यांच्याकडे असणारी सिडको महामंडळाची धुरा आणि त्यांनी केलेली कामं यावर ते विजयाचा गुलाल उधळतील अशी शक्यता आहे. मात्र लीडमध्ये फरक पडेल इतकाच काय तो बदल. यानंतर गंगापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रशांत बंब विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सतीश चव्हाण अशी चुरशीची लढत पार पडली. आयात केलेला उमेदवार म्हणून सतीश चव्हाण यांनी चांगला झुरळा उडवून दिला. त्यामुळं सतीश चव्हाण हे प्रशांत बंब यांना शह देतील असा एक्झिट पोल वर्तवण्यात येत आहे. मात्र प्रशांत बंब यांचं काम बोलतं, त्यांनी गंगापूरचा कायापालट केला आहे. त्यामुळं गंगापूरची स्थानिक परिस्थिती बघितली तर प्रशांत बंब हेच विजयी चौकार लावतील अशी शक्यता आहे. सिल्लोड मतदारसंघात विद्यमान आमदार अब्दुल सत्तार विरुद्ध उबाठा गटात प्रवेश केलेले भाजपचे नेते सुरेश बनकर अशी लढत पार पडली. मुद्दाम भाजपचे नेते असा उल्लेख केला कारण गेल्या 35 वर्षापासून ते भाजपचे नेते म्हणून कार्यरत होते. त्यांच्यासोबत भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उबाठा गटात प्रवेश केला.
विशेष म्हणजे दानवेंचा पराभव झाल्यापासून सिल्लोडमधील स्थानिक भाजप हे सत्तारांच्या विरोधात होतं. किंबहुना सिल्लोडमधील भाजपनं बनकर यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे सिल्लोडमध्ये उबाठा गटाचं नुसतं चिन्ह असलं तरी पहिल्यांदा या भागात सत्तार विरुद्ध बनकर अशी स्थानिक लढत दिसून आली. म्हणून एक हाती वर्चस्व असणाऱ्या सत्तारांना यंदा विजयाचा सूर्य बघायला मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. फुलंब्रीमध्ये निवडणूक पूर्णपणे नव्या चेहऱ्यांसोबत पार पडली. महायुतीकडून अनुराधा चव्हाण तर महाविकास आघाडीकडून विलास अवताडे अशी लढत झाली. विलास अवताडे यांचा अनुभव दांडगा आहे. त्यांची ही पहिली निवडणूक नाही. मात्र अनुराधा चव्हाण या पहिल्यांदाच आमदारकीला उभ्या राहिल्या होत्या. फुलंब्री हा मतदारसंघ जालना मतदारसंघात मोडतो. तिथे कल्याण काळे हे खासदार असून लोकसभेत मोठी लीड त्यांना फुलंब्रीमधून मिळाली होती. त्यामुळं काँग्रेसचं पारडं इथं जड मानलं जात आहे. त्यामुळं अनुराधा चव्हाण यांनी लावलेली ताकद विलास अवताडे यांना शह देणार का हे 23 तारखेला कळेलच. तुर्तास तरी अनुभव बघता विलास अवताडे यांचं पारडं जड आहे. आता कन्नड मतदारसंघात उबाठा गटाचे उदयसिंग राजपूत, शिंदे गटाच्या संजना जाधव आणि अपक्ष हर्षवर्धन जाधव अशा तिघांमध्ये लढत पार पडली. यात चर्चा फक्त हर्षवर्धन जाधव आणि संजना जाधव यांचीच होती. मात्र हर्षवर्धन जाधव हे बाजी मारणार असं चिन्ह आहे. सहानुभूती, मराठा आरक्षण आणि हटके प्रचार या सगळ्या गोष्टी हर्षवर्धन जाधव यांच्या बाजूने झुकतात. पैठण मतदारसंघात महायुतीकडून विलासबापू भुमरे विरुद्ध उबाठाचे दत्ता गोर्डे अशी लढत झाली. संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानंतर विलासबापू भुमरे यांची ही पहिलीच निवडणूक आहे. संदीपान भुमरे यांच्या जागी तेच विजय मिळवून जागा राखतील अशी स्थिती सध्या पैठणमध्ये आहे. यानंतर भोकरदन मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत दानवे अशी लढत पार पडली. लोकसभेसारखंच इथं मराठा कार्ड चाललं तर संतोष दानवे हे पराभवाच्या छायेत जाऊ शकतात. छत्रपती संभाजीनगर विधानसभा मतदारसंघातून वरील उमेदवार निवडून येऊ शकतात अशी स्थिती आहे. आता आकडेवारीनुसार महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात कोण निवडून येणार हे आपण थोडक्यात बघूयात. तर मराठवाड्यात एकूण 46 जागा आहेत. यातल्या 20 ते 30 जागा या महायुतीला मिळतील तर 16 ते 20 जागा महाविकास आघाडीला मिळतील अशी शक्यता आहे. मुंबईत mahavikas aghadi आणि mahayuti यांच्यामध्ये काटेकी टक्कर असेल. त्यात महायुतीला 18 जागा तर महाविकास आघाडीला 17 ते 18 जागा मिळतील. इथले मनसे फॅक्टर चालेल, इथे मनसे फॅक्टर चालेल अशी स्थिती आहे. माहीममधून अमित ठाकरे, शिवडीतून बाळा नांदगावकर हे निवडून येतील. यांच्या व्यतिरिक्त अजून काही सीट्स मनसेला मिळू शकतात. विदर्भात महाविकास आघाडीला 31 तर महायुतीला 29 जागा मिळू शकतात. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 30 जागा तर महायुतीला 26 जागा मिळतील. उत्तर महाराष्ट्रात महायुतीला 21 जागा तर महाविकास आघाडीला यंदा 23 जागा मिळू शकतात. कोकण भागात महायुतीला 18 ते 20 जागा तर महाविकास आघाडीला 15 ते 17 जागा मिळण्याची शक्यता आहे. या आकडेवारी व्यतिरिक्त काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे साकोलीतून विजयी होतील असं सर्वेत म्हटलं आहे.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त चर्चेत असणारा मतदारसंघ हा बारामती आहे, जिथे पवार विरुद्ध पवार असा सामना होता. या लढतीत काका अजित पवार हे पुतण्या युगेंद्र पवारांवर भारी पडणार असा अंदाज आहे. असा अंदाज अनेक सर्व्हेमधून व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईतील सगळ्यात महत्त्वाचा असा समजला जाणारा वरळी हा मतदारसंघ राखण्यात आदित्य ठाकरेंना यश येईल असं चित्र आहे. मराठवाड्यातील सर्वात चर्चेत असणारा परळी मतदारसंघ हा धनंजय मुंडे यांच्याकडेच राहील, तर शिर्डी मतदारसंघ पुन्हा राखण्यात भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखेंना यश येईल. शिवाय आपला पारंपरिक मतदारसंघ राखण्यात छगन भुजबळांना देखील यश मिळू शकतं. मुख्यमंत्र्यांप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपला मतदारसंघ मजबूतपणे बांधला आहे. त्यामुळं नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून पुन्हा फडणवीस विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर ठाण्यात एकनाथ शिंदे यांना पुन्हा एखादी सत्ता मिळणार असं बोललं जात आहे. एकंदरीतच महाराष्ट्राचा निकाल हा अनपेक्षित लागणार असं बोललं जात आहे, ते खरंच आहे. परंतु लोकसभेच्या निकालावरून mahavikas aghadi सरकार येणार असं जे बोललं जात होतं ते मत आता मतदानानंतर महायुतीच्या बाजूला झुकत आहे. किंबहुना निकालात काय समोर येणार हे 23 तारखेला स्पष्ट होणारच आहे. या एकूण एक्झिट पोलवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.